नमस्कार, माझ्या सोशल मीडियातल्या माझ्या मित्रांना नमस्कार. शिवार फेरी शेवगाव पाथर्डी आजचा मला वाटतं 10वा दिवस आहे. मी आत्ता शेवगाव तालुक्यातल्या रावतळे कुरुडगाव ह्या जोड गावातल्या रावतळे गावच्या शिवारात बसलेलो आहे, भीमवाडी वस्तीमध्ये. त्या भीमवाडी वस्तीत माझ्या भोवती तरुण मित्र आहेत, आमचे काही सहकारी आहेत, पण मला समोरून एक काठी टेकवत टेकवत काळी टोपी घातलेले वडील दिसले वयानं. मी विचारलं, दादा आहेत, दादा वीर नीळ, माफ करा, दादा नीळ. त्यांना माझ्या शेजारी बसून घेतला. अगदी 200-300 फूट पायी पायी ही काठी टेकवत टेकवत आले. काळी टोपी त्यांच्या डोक्यावरती आहे. मी ती येत असतानाच म्हटलं, खूप दिवसांनी काळी टोपी दिसली. एक आपल्या देशाच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये आज इथं जवळपास आमच्या कोणाच्या डोक्यावर टोप्या नाही आहेत. आमच्या देशाच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये एक काळ फेट्याचा फेटा हा डोक्यावर असायचा. गांधी टोपी नंतर आली. आणि जाता जाता हे सांगतो की ही महात्मा गांधींनी तर कधीच टोपी घातली नाही, पण महात्मा गांधी एकदा तुरुंगात असताना ते सूतकताई करायचे, सगळ्यांना माहिती आहे. आणि लोकांना एक काहीतरी पर्याय दिला पाहिजे उन्हाचा, म्हणून महात्मा गांधीजींनी स्वतः तिथल्या तुरुंगातल्या कैद्यांना उन्हापासून संरक्षण व्हावं मग स्वतः शोध घेऊन जी टोपी बनवली, गांधीजींनी बनवली, म्हणून त्या टोपीला गांधी टोपी म्हणतात. पण त्याच्या अगोदर ही काळ्या रंगाची ही, दादा काढू का एक मिनिट,
हा काढ.
ही टोपी त्या काळात वापरायला जायची. ब्रिटिशांच्या काळामध्ये ह्या टोपीची पद्धत होती. आता मध्ये एक जाड पुठ्ठा वगैरे वापरला जातो आणि काळ्या रंगानं या टोपीला वरती शिलाई करून तयार केलं जातं. यातमध्ये प्लॅस्टिक असतं. दादानी यात तर फार काही दिवस झालेले दिसत नाही, करून अजून किमतीचं लेबलही. पण दादा, टोप्या भेटतात का या?
हं?
या टोप्या विकत भेटतात का अजून
इथं भेटतात ना.
एखाद्या ठिकाणी?
हे गांधीजी शेवगावला.
हा, म्हणजे अगदी एखाद्या दुकानात. म्हणजे आता ही शेवटची पिढीत मला जवळपास 8-10 वर्षात ही टोपी दिसलेली आहे. आणि या टोपीचं एक पिढी होती, तो वैशिष्ट्य आहे तुम्हाला माहिती वेगळं दिसलं की मी व्हिडिओ केल्याशिवाय राहत नाही. त्यांचं वय विचारलं तर त्यांनी सांगितलं मी 94च्या जवळ आहे. मला नाही, सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनाही धक्का बसला. अगदी ठणठणीत आहेत. मला वाटलं सांगतात अंदाज पंचे, म्हणून मी त्यांना 2-3 प्रश्न केले. तर त्यांचा जन्म 1928चा आहे. 1928 साली ते जन्माला आले. दादा, त्यावेळेस किती शिक्षण गेलते का, शाळेत गेलते का?
शाळेत नाही, ते ह्या शाळा होत्या ना ख्रिश्चन लोकांच्या.
हा, मिशनरी लोकांनी त्या काळात शाळा चालू केल्या होत्या.
आणि मग हा, ख्रिश्चन लोकांच्या शाळा.
हो,
पण 150 वर्ष राज्य केलं ब्रिटिश.
पण किती शिकलात, किती वर्ष?
दुसरी झाली ती.
दुसरी.
हा.
पण भावा तो त्यावेळेस दुसरीला शिक्षण झालं म्हणजे चांगलं.
आणि
आता मला वाटतं इंग्रजी येत असेल थोडंफार.
इंग्रजी नव्हती आम्हाला, मोडी असायची.
मोठी भाषा, मोठी भाषा.
आणि मग मावशीच्या गावाला गेलो रामडो, नेवासा तालुक्यात.
बर,
तिथं एक तेली असायचा, त्या तेल्याकडे मग रुपया महिन्यात शिकायला ठेवलं. तिथं चुकलं तर मारायचं ठरलं तर त्या हाताने मारायचं असलं बाट व्हायचं, हाताने मारायचं म्हणजे.
गाडीवर ठेव, ठेव ना गाडीवर तिथं.
कशाने मारायचे?
मग टिपऱ्याने हाणायचं लाकूड,
लाकडाने.
हाताने हाणलं मग बाट व्हायचं.
भावांनो, माझ्या तरुण मित्रांना खास करून सांगतो, आवाज त्यांचा स्पष्ट आला नसल. जर त्यावेळेस विद्यार्थी असताना चूक केली तर या विद्यार्थीला काठीने मारायचं शिक्षकाने.
हा.
हात लावत नव्हते, हाताने मारत नव्हते. तर दुर्दैवानं ह्या भारत देशामध्ये जात व्यवस्थेचा शाप आहे, नाकारता येत नाही. हा दलित समाज आहे, आमचे दादा दलित समाजातले आहेत. आणि म्हणून त्यावेळेसच्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये स्पृश्य अस्पृश्य हा भेद होता. आज तो राहिलेला नाहीये. आज कायद्याचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे, कायद्यापुढे सगळे आहेत. आणि उपकार सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, की ज्यांना आम्ही महामानव म्हणतो. नाहिरे वर्गाला, वंचित वर्गाला, जात नाही शब्द वापरणार मी, जो वंचित आहे अर्थव्यवस्थेत, न्यायव्यवस्थेत, मुख्य प्रवाहापासून लांब आहे, या वर्गाला न्याय मिळवून दिला, त्या महामानवानं मिळवून दिला, कोट्यवधी लोकांना न्याय मिळवून दिला. म्हणून ते एक ईश्वरी स्थान प्राप्त झालं बाबासाहेब आंबेडकरांना. आज 94 वर्षाचं वय आहे. मला त्यांना विचारूशी वाटतं, तुमचा 28चा जन्म आहे, मग तुम्हाला स्वातंत्र्य दिन आठवतं का 47 सालचा?
अहो, किती जण मिश्रण झालेलं ना ते 28 फुट 47 फुट राहील.
थोडं सांगू.
मोठ्याने मोठ्याने बोला.
47 म्हणजे खूप नंतर.
मग तुम्हाला आठवतंय ते?
हा.
आठवतं त्या दिवशी काय झालं?
आणि हा हा आणि त्या 47ला स्वातंत्र्य झालं, भारत स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य कळलं, काय केलं मग त्यावेळेस तुम्ही इथं?
48ला पोलीस ॲक्शन झालं, रजाकारी.
हा, इथं निजामाचं स्टेट जवळ होतं मराठवाडा.
हा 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 हिंदू मुस्लिमाचं ते जंगल झालं तिथं, शेकडो लोक मारले गेले त्या टायमाला. त्या काळातले लोक जे गेले फरार झाले ते अजून त्या गावात आले नाही.
पण स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपल्या इथं आपल्या लोकांना त्यावेळेस आनंद झाला. काय केलं, काही काय केलं तर काय?
हा, आता मग विहिरी बाराचे पाणी खुले झाले, जर विटा सारा कमी झाला. आणि जे काय याच्यामध्ये होतं ना, कैचीमध्ये सापडलेले ते खुले झाले. निजामाच्या कैची, ब्रिटिशाच्या कैची ते मोकळे झाले ना. सत्य.
बाबासाहेब आंबेडकरांनी 56 साली नागपूरला दीक्षाभूमीवरती दीक्षा घेतली आणि बौद्ध धर्म स्वीकारला.
हा,
त्यावेळेस या भागातला कोणी लोक गेले होते का नागपूरला?
इकडचे कोण नव्हतं गेलं,
लांब होतं, जाणं शक्य नव्हतं.
लांबही असलं तर त्या टायमाला महत्व नव्हतं एवढं.
नंतर कळलं.
नंतर कळलं. त्या टायमाला बाबासाहेबाला महाराजच लेकरू म्हणत होते, महार आहे काय ते
मग आपल्या ह्या भागात तुमचं त्यावेळेस कोणी गेलं नव्हतं?
कोण नव्हतं. आता जायला लागले, ते बी सुविधा झाल्या, सुलू म्हणजे जाण्या येण्याला मोकळे, बिगर खर्ची म्हणून जाते, खर्च करून जाते.
सरपंच वर बसा ना.
मग आता एक विचारू का, तुम्हाला ब्रिटिश काळात बरं वाटत होतं का आत्ता बरं वाटतं?
काय नाही ना, ब्रिटिश काळातलं ते नावच घेऊ वाटत नाही. त्याच्या काळात मध्ये हातातलं वंजुळीतलं पाणी बंद नाही झालं. हे वंजुळीन पाणी पित होते ना, ते बंद नाही झालं त्याच्या.
भावांनो, माझ्या नव्या पिढीतल्या मित्रांना सांगतोय, मी मगाशी म्हटलं स्पृश्य अस्पृश्यता होती, माणसाला माणूस मानण्याची अवस्था नव्हती. मला मी विचारानं काम करणारा एक कार्यकर्ता आहे. माणूस हा पहिल्यांदा माणूस आहे. आधी या पृथ्वीवरती माणूस जन्माला आला. मला इतर कुठल्या विषयात पडायचं नाही, पण माणसावरती माणूस असूनही हजारो वर्षी या देशामध्ये अत्याचार झालेले आहेत. त्याला माणूस म्हणून मान्यता होत नव्हती, शिवाशिव होती. अगदी अगदी आत्तापर्यंत या वर्गाला पाणी दलित समाजाला किंवा त्या आदिवासी समाज असेल यांना सामावून घेतलं जात नव्हतं, वंजळीने पाणी पाहावं लागत होतं. आज म्हणून लोकशाहीचं महत्व मला सांगायचं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या सर्व माणसाला समानता आणली.
कायद्यापुढे सर्व समान आहेत, कायद्याचं संरक्षण सर्वांना समान आहे, कायद्याचं राज्य या देशात आलं. 150 वर्षे त्याच्या अगोदर परकीय राजवटी शेकडो वर्षे या देशात होत्या. प्रचंड अत्याचार या देशातल्या नागरिकावर झालेले आहेत आणि म्हणून या स्वातंत्र्यासाठी भगतसिंग असेल, शहीद राजगुरू असतील, 30-30 32-32 वर्षाचे पोरं हसत हसत फासावर गेले या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाच्या लोकशाहीसाठी. आणि म्हणून या स्वातंत्र्य सैनिकांसाठी आपण सतत मनामध्ये आदर ठेवला पाहिजे. या देशातल्या राष्ट्र उभारणीच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये भाग घेतलेल्या त्या पिढीबद्दल आदर व्यक्त केला पाहिजे आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की आज या राज्यघटनेमुळं सगळे समान आहेत. श्रीमंतालाही एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि झोपडीत राहणाऱ्या गरीबाला एकच मत द्यायचा अधिकार आहे. आणि म्हणून हा देश जनतेचा आहे आणि म्हणून लोकशाहीचं रक्षण राहिलंच पाहिजे, झालंच पाहिजे. देशाची राज्यघटनाला संरक्षण राहिलंच पाहिजे. राज्यघटना या देशाचा आत्मा आहे आणि म्हणून राज्यघटनेचं संरक्षण हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. देश राहिला तर आपण सगळे राहू, राज्यघटना राहिली तर आपण सगळे राहू. या पिढीच्या बद्दल आपण सतत मनात आदर ठेवला पाहिजे. त्यांना दादा 94 वर्षाचे आहेत. मी देवाकडे प्रार्थना करेल की 6 वर्षे नक्कीचपणानं आता त्यांची तब्येत पाहिल्यावरती निश्चितपणानं ते 6 वर्षे आपल्यात असणार आहेत आणि 100 वर्षाचे होतील. मी पुन्हा इथं येईल आणि दादाचा सन्मान करेल, त्यावेळेस पुन्हा एक व्हिडिओ करेल. आपण सगळे त्यावेळेस 100 त्यांचे साजरे करूया, यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.